नवापूर रिक्षा चालक संघटनेने नंदुरबार लोकसभा खासदार एडवोकेट गोवाल के. पाडवी यांना अधिकृतरित्या निवेदन सादर केलं असून त्यामध्ये रिक्षा स्टँडबाबत नवापूर रेल्वे स्थानकाच्या प्रभारींकडून होणाऱ्या छळवणुकीच्या आरोपांवर प्रकाश टाकण्यात आलाय. बैठकीमध्ये रिक्षा चालकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शिष्टमंडळानं त्यांच्या समस्या आणि तक्रारी मांडल्या. खासदार एडवोकेट गोवाल के. पाडवी यांनी निवेदन स्वीकारून या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्यात येईल असं आश्वासन रिक्षा चालकांना दिलं. या समस्येचे निराकरण करून रिक्षा चालकांना न्याय मिळवून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही केली जाईल असं त्यांनी नमूद केलंय. आम्ही हे आरोप गांभीर्याने घेतो आणि रिक्षा चालकांच्या चिंतेचं निराकरण करण्यासाठी सखोल चौकशी केली जाईल असं खासदार एडवोकेट गोवाल के. पाडवी यांनी सांगितलंय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.